आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिननपर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहूया टॉप टेन घडामोडी. न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यात ध्वनी प्रदूषण प्रतिबंधात्मक कायद्याची कठोर अंमलबजावणी सुरू आहे. मुंबई हे राज्यातील पहिले भोंगेमुक्त शहर ठरलंय. अशाच प्रकारे राज्यातील अन्य शहरे भोंगेमुक्त करण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत दिली आहे. जनसुरक्षा विधेयकाला विधानसभेत महाविकास आघाडीने पाठिंबा दर्शविल्याने टीका सुरू होताच विधान परिषदेत शिवसेना ठाकरे काँग्रेसच्या आमदारांनी शुक्रवारी आक्षेप घेतला. डाव्या चौसष्ट संघटनांची नावे जाहीर करण्याची मागणी शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केली आहे. उभय सभागृहाने मंजूर केलेल्या जनसुरक्षा विधेयकावर स्वाक्षरी करून संमती देऊ नये अशी मागणी महाविकास आघाडीच्या वतीने राज्यपालांकडे करण्यात येणार आहे. आरक्षणाचा लाभ ज्या धर्मातील प्रवर्गात घेतला आहे त्यांना धर्मांतरानंतर आरक्षणाचा लाभ घेता येणार नाहीये असा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिलाय. अशा रीतीने धर्मांतर करून आरक्षणाचा लाभ घेणाऱ्यांचे आरक्षण रद्द केले जाईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत केली आहे. पशुपालन व्यवसायास प्रोत्साहन देण्यासाठी या व्यवसायाला आता शेतीचा दर्जा देण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. या निर्णयाच्या माध्यमातून पशुपालनासाठी अनेक सवलती देण्यात येणार असून त्याचा लाभ सुमारे शहात्तर पूर्णांक एकेचाळीस लाख कुटुंबांना होईल. तसेच पशुजन्य उत्पादनातून सुमारे सात हजार सातशे कोटी रुपये इतकी वाढ अभिप्रेत असल्याची माहिती पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी शुक्रवारी विधानसभेत दिली आहे. कल्याणमधील गोळवली परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारस यशवंत भीमराव आंबेडकर आणि प्रकाश यशवंत आंबेडकर यांच्या नावे तसेच त्यांच्या ताब्यातील बिल्डरने बळकावलेली जमीन वारसांना परत करण्यात आल्याची माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शुक्रवारी विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली आहे. पुणे मुंबईसह देशभरात घातपाती कारवाया घडविण्याच्या प्रकारात फरारी असलेल्या इस्लामिक स्टेटच्या दहशतवाद्याला राष्ट्रीय तपास यंत्रणेने लखनौतून अटक केली आहे. त्याच्यावर तीन लाख रुपयांचे बक्षीस ठेवण्यात आले होते. रिजवान अली उर्फ सामी अली उर्फ अबू सलीना उर्फ दानिश असे अटक करण्यात आलेल्याचे नाव आहे. रिजवान मूळचा दिल्लीतील दर्यागंज भागातील आहे. शहापूरमधील एका शाळेत घडलेल्या कथित आक्षेपार्ह प्रकरणानंतर शाळेची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव विचाराधीन आहे. या संदर्भात उपशिक्षणाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती जो काही निर्णय घेईल तोपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी येत्या मंगळवारपासून नियमितपणे शाळा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली आहे.
M S T C E T परीक्षेत वारंवार होणाऱ्या चुका, परीक्षा केंद्रांबाबत निर्माण झालेला संशय यांमुळे यापुढे पूर्व परीक्षा, स्पर्धा परीक्षा, M S T C E T आदी परीक्षा राज्याबाहेरील केंद्रांवर घेतली जाणार नाही. M S T C E T परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी राज्यातील पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग महाविद्यालयांना सुविधा पुरवण्यात आल्या असून त्या महाविद्यालयांतच परीक्षा घेतल्या जातील, अशी माहिती उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली आहे. सभागृहात मतभेद होतील, मतभिन्नता येईल, मात्र तिथे साधक बाधक चर्चा झाली पाहिजे असा आदर्श विधानसभेचे अध्यक्ष असलेल्या वारकरी संप्रदायातील भारदे यांनी घालून दिलाय. मात्र सध्या सभागृहातील वातावरण रसाळ नव्हे तर रटाळ झालेले आहे, असे मत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास पवार यांनी शुक्रवारी व्यक्त केलंय. महापालिकेच्या कार्यालयांमध्ये प्लास्टिकच्या फाईल्स, प्लास्टिक बाटल्या, कप तसेच प्लास्टिकने सजवलेले बुके यांचा वापर पूर्णपणे बंद करावा असे स्पष्ट आदेश अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बी पी यांनी दिलेत. यामध्ये चहासाठी सर्रास वापरले जाणारे कागदी कपही बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. या कपांच्या आतील बाजूला प्लास्टिकचे आवरण असल्याने हा निर्णय घेण्यात आलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.